आता हा जो सातवा अध्याय, या सातव्या अध्यायामध्ये आपल्याला गोकर्णाचं महात्म्य सांगितलंय. एक राजा होता, शिकारीला गेला, खूप शिकार केली, अत्यंत पुण्यवान राजा, तरी शिकार करत होता. का? कारण राजाचा गुणधर्मच आहे, तो रजोगुणी आणि तमोगुणीच असतो. जरी सत्वगुण असला, सत्वगुण का? प्रजेचं पालन करणं हे सत्वगुण, आणि बाकीचं त्याची जी असते राजवट करणं हा रजोगुण आणि तमोगुणाशिवाय चालूच शकणार नाही. राजाच्या अंगी हे तीन गुण असणं आवश्यक आहे. तो सत्वगुणी पण आहे, तो रजोगुणी पण आहे आणि तो तमोगुण आहे. जेव्हा तो रजोगुणात असतो तेव्हा तो प्रजेचं हित करत असतो, तो तमोगुणात असतो तेव्हा तो शत्रूचा नाश करत असतो, आणि जेव्हा तो सत्वगुणात असतो तेव्हा तेव्हा तो नद्या नाल्यांवरती तळी विहिरी बांध वगैरे घालतो. हे त्याचे सत्वगुण आहे. प्रजेला सुखी ठेवण्याचा प्रयत्न करतो, हे राजाचं कर्तव्य आहे. म्हणून राजा कसा असावा? सत्वगुणी पण असावा, रजोगुणी पण असावा आणि तमोगुणी पण असावा. तसा तो राजा होता. शिकारीला गेला, खूप शिकार केली. शिकार करता करता एक राक्षस मध्ये आला. त्या राक्षसाचा त्या राजाने वध केला. वध केल्यानंतर जवळच त्या राक्षसाचा भाऊ होता. तो राक्षस मरता मरता भावाला म्हणाला, अरे भाऊ, बदला घेतल्याशिवाय राहू नको, कारण वृत्ती राक्षसी वृत्ती, बदला घेतल्याशिवाय राहू नको. बरं, काही हरकत नाही. मग बदला घेण्यासाठी म्हणून त्याने मानवी रूप घेतलं. राजाच्याकडे अन्नकोशामध्ये जिथे अन्न बनतं त्या ठिकाणी तो आचारी म्हणून राहू लागला. असं करता करता एक दिवशी वशिष्ठ ऋषींना जेवायला बोलवलं होतं. राजाने काही यज्ञ केला, वशिष्ठ ऋषींना जेवायला बोलवलं होतं. वशिष्ठ ऋषी आले. त्या दिवशी तो जो राक्षसाचा भाऊ होता त्याने पहिलंच अन्न जर का कधी वाढलं असेल तर ते नरमांस वाढलं. पानामध्ये वशिष्ठांना पहिलं जे वाढलं ते नरमांस वाढलं. पाहिल्याबरोबर वशिष्ठ ऋषी कोपले आणि कोपल्यानंतर राजाला शाप दिला, तू ब्रह्म राक्षस. बारा वर्ष ब्रह्म राक्षस. त्याची बायको होती, त्याच्या बायकोचं नाव होतं मदयंती. त्या राजाच्या बायकोचं नाव काय होतं? मदयंती. तिने याचना केली वशिष्ठांच्याकडे, वशिष्ठ अहो असं करू नका, काहीतरी शाप द्या. त्याने सांगितलं, बारा वर्षानंतर तू परत राजा होशील. मग फार ब्रह्मराक्षस झाला. शाप आहे तो, तो काही अटळ आहे आणि तो तपस्वी माणसाचा शाप आहे, त्यामुळे तो अटळ आहे. म्हणून नेहमी बोलताना शापयुक्त वाणी कधीच काढू नका, कारण तुम्ही प्रत्येक जण ब्रह्मर्षी आहात, प्रत्येक जण ब्रह्मर्षी आहे, प्रत्येकामध्ये ती ताकद आहे. म्हणून नेहमी बोलताना चांगलं बोला, कोणाचाही वाईट होणार नाही याची याचा विचार करा. आपण जे बोलू त्यातनं सगळं चांगलंच निघेल असाच विचार करून बोला, कारण प्रत्येक व्यक्ती ब्रह्मर्षी. आपण ओळखत नाही आपल्याला स्वतःला, आपण प्रत्येक जण त्यातलेच आहोत.
म्हणून ब्रह्मर्षी आहोत आपण, ते ओळखा आणि त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न. मग वसिष्ठांनी शाप दिला. शाप दिल्यानंतर राजा सुद्धा संतापला, कारण राजा त्याच्याजवळ सत्वगुण पण होता, रजोगुण पण होता आणि तमोगुण पण होता. तमोगुण जागृत झाला, हातात पाणी घेतलं आणि वशिष्ठांना शापायला तयार झाले. तू मला शाप देतो, मी पण तुला शाप देतो. मदयंती आडवी आली, हात धरला राजाचा. राजाचा राणीने हात धरला. नका हो राया, असं करू नका. हो ते वशिष्ठ आहेत, ब्रह्मर्षी आहेत, त्यांना शाप देण्याचा अधिकार नाही. राजा काय म्हणतात, माझी काही चूक नसताना हो असू दे, काहीतरी त्यातनं चांगलं होणार असेल म्हणूनच तुम्हाला तो शाप दिलाय. हा विचार करा. नेहमी आपण पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवलं पाहिजे, काहीतरी चांगलं होणार आहे. मदयंती नवऱ्याला सांगते. आज बायको सांगू शकते का नवऱ्याला, अहो तुमचं चुकतंय, तो थप्पड मारतो, माझं कशाचं चुकतं, तो जरी काही करत असला तरी त्याचंच खरं. मग राजा थांबला, कारण त्यातला सत्वगुण त्यावेळेस जागृत झाला, तो थांबला. मग मदयंती म्हणाली, हे पाणी टाकू नका खाली. मग राजाने काय केलं, ते पाणी जमिनीवर टाकलं नाही, स्वतःच्या पायावर टाकलं. कल्माषपाद या नावाने जन्माला आला. त्याला पुढे कल्माषपाद म्हणायला लागले. ती मदयंती तो कल्माषपाद. पण बारा वर्ष त्याला ते ब्रह्मराक्षसाचं भोगावं लागलं. बारा वर्षामध्ये काय झालं, तो ब्रह्मराक्षसाचं ते बारा वर्षाची योनी भोगताना त्याच्या हातून ब्रह्महत्या घडली. एक ब्राह्मण आणि एक ब्राह्मण स्त्री प्रवास करत असताना हा ब्रह्मराक्षस मध्ये आला. त्याने ब्राह्मणाला धरलं. ती ब्राह्मणी म्हणत होती, अहो सोडा, मला जी मुलं बाळा होतील ना, मी तुमचंच नाव त्यांचं ठेवीन, सोडा हो, माझे ते नाथ आहेत, माझ्या नाथांना मारू नका. ऐकलं नाही, खाऊन गेला. आणि वृत्तीच राक्षसी झाली होती राजाची, कारण तो ब्रह्मराक्षस झालेला होता. खाल्लं, खाल्ल्यानंतर त्या ताईनी त्याला शाप दिला की जेव्हा तू परत बारा वर्षानंतर राजा म्हणून येशील, त्यावेळेस जेव्हा तू बायको बरोबर राहशील त्यावेळेस तुला ब्रह्महत्या मागे लागली. ब्राह्मणाची हत्या फार वाईट असते. ब्रह्महत्या मागे लागली आणि ब्रह्महत्या मागे लागल्यानंतर जेव्हा त्याने परत राजाचं रूप घेतलं, जेव्हा तो परत बारा वर्षानंतर राजा झाला, तेव्हा त्याला ते मागचा सगळा काळ आठवला आणि त्याने बायकोला सांगितलं, बघ असा असा मला शाप दिला. अनेक तपश्चर्या करला, हिंडला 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 हिंडला. मग नंतर काही वर्षानंतर त्याची गौतम ऋषींची भेट झाली. गौतम ऋषी सुद्धा जसे वसिष्ठ श्रेष्ठ तसे गौतम ऋषी सुद्धा श्रेष्ठ. गौतमांची त्यांची भेट झाली. त्याने सगळं आपलं काय होतं नव्हतं सगळी हिस्ट्री, सगळा इतिहास गौतमांच्या जवळ सांगितला. आणि गौतमांनी त्याला सांगितलं, कुठेही जाऊ नकोस, तू फक्त गोकर्णाला जा, गोकर्णाला जाऊन अभिषेक कर, तुझी ब्रह्महत्येचं पातक त्या ठिकाणी जायचं.
म्हणून राजे महाराज गोकर्णाला गेले. त्या ठिकाणी त्यांनी काय केलं, अभिषेक केला. अभिषेक केल्यानंतर ब्रह्महत्येचं जे पातक लागलेलं होतं ते दूर झालं. राजा राजा म्हणून राहू लागला, राणी राणी म्हणून राहू लागली. मग राजाने हे सगळं झाल्यानंतर, ब्रह्महत्येचं पातक नाहीसं झाल्यानंतर वशी गौतमांना विचारलं की याचं एखादं आम्हाला काही अनुभूती असेल, एखादी घटना घडली असेल तर ती सांगा ना. तेव्हा गौतमांनी एक उदाहरण त्यांना दिलेलं आहे की एक गाव होतं, त्या गावामध्ये एक ब्राह्मण राहत होता. त्या ब्राह्मणाला एक सुंदर मुलगी होती, अत्यंत सुंदर देखणी अशा प्रकारची मुलगी होती. तिचं लग्न एका ब्राह्मणाशी लावून दिलं. ती मुलगी अशी होती की तिच्याकडनं तिचं जे यौवन होतं ते सांभाळलं जात नव्हतं, तर ती बाहेर ख्याली झाली होती. तर ते ऐकल्यानंतर ज्या ब्राह्मणाशी तिचं लग्न लावून दिलं होतं तो ब्राह्मण वारला. मग ही एकटीच राहिली. तिच्या त्या नादाने आई वडिलांचं सुद्धा देहावसान झालं, आई वडील सुद्धा निघून गेले. त्या मुलीने एका वाण्याबरोबर लग्न केलं, त्याच्याबरोबर व्यभिचार केला. त्या वाण्याकडे राहत असताना ती वेडेवाकडे पदार्थ, वाईट पदार्थ सेवन करायला लागली. ती दारू वगैरे प्यायला लागली, अत्यंत मदिरा, दिवसभर मदिरेमध्ये राहायची, घाणेरडे पदार्थ खायची. आणि अशा नंतर तिचा तिच्या घरी काय झालं, तिला ते व्यसन लागल्यानंतर तिने बकरी पण पाळलेली होती आणि गाय पण पाळलेली होती. बकरीला पण एक पिल्लू होतं आणि गाईला पण एक पिल्लू होतं. त्या मदिरेच्या ध्यानामध्ये तिने बकरीचं पिल्लू काट कापण्याच्या ऐवजी गाईचं पिल्लू कापलं आणि तिचं मांस शिजवून खाल्लं. पाप, गोहत्येचं पाप. ते खाल्ल्यानंतर त्या मदिरेच्या नाशात तर खाल्लं आणि ते जे त्याचं जे तोंड होतं ते एका टोपलीत झाकून ठेवलं. सकाळी जेव्हा तिची धुंदी उतरली तेव्हा गाईचं दूध काढण्यासाठी म्हणून वासराला पाहायला गेली तर कुठे वासरू? मे त्या बकरीचं पिल्लू होतं, बकरी पण होती, पण गाईचं वासरू नव्हतं. शिंका शिंकेमध्ये ठेवलेलं होतं. पाहायला गेली, शिंकेमध्ये वासराचं तोंड दिसलं. थरथराट झाला, घाबरली, अरे अरे काहीतरी आपल्या हातून वाईट घडलेलं आहे. मग ते लपवण्यासाठी म्हणून आजूबाजूच्या लोकांना सांगून घेतलं की काल रात्री वाघ आला होता आणि वाघ या पिल्लाला घेऊन गेला, या वासराला घेऊन गेला. वासराने वासराला व्याघ्राने खाल्लं आणि त्याचं हे मुंडकं फक्त शिल्लक राहिलंय, म्हणून ते मुंडकं दाबलं. अहो पण ते लोकांच्या डोळ्यात दूध फेकली होती. परमेश्वराला कधी आपण फसवू शकतो का? अजिबात नाही. त्याला तर सहस्र डोळे, जिथे जिथे त्याचं शरीर आहे तिथे तिथे त्याला डोळा आहे. तो सगळ्या डोळ्यांनी आपलं सगळं चांगलं वाईट पाहत असतो. आम्हाला काही समजत नाही, आम्ही लपवण्याचा प्रयत्न करतो. आम्ही फक्त आम्ही वाईट जरी केलं ना तर ते चांगलं कसं आहे हेच पटवून देण्याचा प्रयत्न करतो.
पण आपलं जे वाईट आहे ते वाईटच आहे, आम्हाला जे माहीत नाही ते माहीतच नाही. हे सत्य तुम्ही नेहमी पटवण्याचा प्रयत्न करा. आपल्या मनाशी कुंगाट करा की जे सत्य आहे ते सत्य आहे. सत्य फक्त एकदाच बोलावं लागतं, असत्य मात्र अनेक वेळा बोलावं लागतं. आता एक सिरियल चालू आहे बघा, ते कोणती लग्नाची, ते त्या मुलीची ती नाही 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 होणार सून मी या घरची. मग तुम्ही म्हणाल का हो काका तुम्ही पण बसता का? कधीतरी एखाद्या वेळेस पाहावं लागतं. पाहिलंय थोडस. त्याच्यामध्ये सुद्धा तो एक खोटं बोलतो, स्त्री स्त्रीच ना, एक खोटं बोलतो, त्याला अनेक खोटे बोलावे लागतात. आणि हे कशासाठी दाखवतात सिरियल माहितीये का? आपण सुधरवण्यासाठी. पण आपण त्यातलं फक्त वाईटच घेतो आणि चांगलं सोडून देतो. त्याने एकच सांगितलंय की माझ्याकडनं चुका झाल्या, मी एक खोटं बोललो त्याचा हजार खोटं मला बोलावं लागतं. मग या ठिकाणी त्या स्त्रीने एक खोटं बोलली होती. ती जेव्हा मृत्यू पावली तेव्हा तिला चांडाळणीचा जन्म मिळाला, अत्यंत हलक्या योनीचा जन्म मिळाला. त्या ठिकाणी काही नव्हतंच, तिची काही सोयच नव्हती, अंगावर कपडे नव्हते. असं करत करत लहानाची मोठी झाली, म्हातारी झाली. गावातले लोक यात्रेला निघाले, तिला सगळ्या अंगाला महारोग झाला, सडली. पाप चुकत नाही, भोगावंच लागतं. लक्षात ठेवा, पाप आणि पुण्य हे दोन्ही भोगले भोगावेच लागतात. आपण म्हणू जर का कधी मी दहा हजार जप केला तर माझा एक हजार पाप नाहीसं होईल का? अजिबात होणार नाही. जे केलंय ते इथेच भोगावं लागेल, सुटणार नाही. पाप करा इथेच भोगा, पुण्य करा इथेच भोगा, तुम्हाला दुसरीकडे जायची गरज नाही. हे लक्षात ठेवा. नाना हेच सांगायचे की जे काही आहे ते इथेच आहे आणि इथेच आपल्याला जो आनंद मिळतो ना तो आनंद म्हणजेच मोक्ष आहे. अहो, कोण पाहायला गेलाय स्वर्गामध्ये? कोणी पाहिलाय स्वर्ग? पाहिलाय का? कोणता मानव स्वर्गात जाऊन आलाय आणि सांगितलंय मी स्वर्गात जाऊन आलो आणि अप्सरेंच्या बरोबर नाचलो, असं कधी कोणी सांगितलंय का? आम्ही वाचतो पुराणांमध्ये, आम्ही वाचतो, पण जे सुख आहे ना तो स्वर्ग, ते सगळं मोक्ष इथेच आहे. तुमच्या मनाची शांती हाच तुमचा मोक्ष आहे. शांती केव्हा मिळेल? शांती नावाची बायको केली म्हणजे शांती मिळणार नाहीये. शांती केव्हा मिळेल? की तुम्ही जेव्हा खरंच शांत, सगळ्यांशी जेव्हा तुम्ही प्रेमाने बोलाल, तीच आमची शांती. आणि ती शांती आम्ही आणली पाहिजे, तोच आमचा मोक्ष. आणि या मोक्ष मिळवण्यासाठी, शांती मिळवण्यासाठी आम्ही नामस्मरण करायला पाहिजे आणि आमच्या सद्गुरूंवरती आम्ही विश्वास ठेवायला पाहिजे. आमचे सद्गुरू फार मोठे, सगळ्यांचे पुरेपूर, कोणी नाही म्हटलं तरी त्यांचे ते सद्गुरू आहेत. मी फक्त नानांच्या बद्दलच बोलत नाही, अनेक संत आहेत, प्रत्येकाचे ते सद्गुरूच आहेत. तुम्ही फक्त त्यांचं ऐका, त्यांनी जे सांगितलंय, त्यांनी जी शिकवण दिलेली त्या शिक त्याच्याप्रमाणे आचरण करण्याचा प्रयत्न करतात. आणि जो आचरण करतो त्याला मोक्ष आत्ता इथेच मिळतो, इथेच स्वर्ग आहे.
अहो करोडपती आहे, लोकांच्या मुंड्या पिरगळून पिरगळून पैसे कमवले, रात्री झोप लागत नाही पठ्ठ्याला, माहिती आहे? रात्री असा तळमळत असतो, मग झोप नाही लागत, घ्या गोळ्या, गोळ्यांनी सुद्धा त्याला झोप नाही लागत, उठून बसतो. क्या करू क्या करू, कहाँ रखू, इनका प्यास कैसा बुडावू. अरे काय बुडवतो, जे देणं आहे ते दे. लोकांच्या मुंड्या जर का कधी पिरगळल्या नाही तर तुला शांत झोप लागेल, आणि ती शांत झोप म्हणजेच मोक्ष. सांगा मला, इथे इतके लोक बसले, कोणाला शांत लोक झोप लागते? हात वरती करा. शांत म्हणजे अत्यंत शांत की नाही, कोणताही विचार नाही, पडलं की झोप आहे का? का नाही? आमचं मन अशांत आहे. शांत करावं मन, देवाचं नाम घ्या, देवाला म्हणा देवा तुझ्या पायाजवळ मी झोपतो, एका सेकंदात झोप लागेल. नाम घेता घेता झोप, आणि मी ती शांती अनुभवतोय. केव्हाही सांगा, डोळे मिटले की झोप लागते. का? तर परमेश्वराला जेव्हा झोपतो ना तेव्हा परमेश्वराला नानांना सांगतो, नाना तुमच्या चरणाजवळ झोपतोय, असा डाव्या कुशीवर झोपतो, असे हात ठेवतो आणि नानांना सांगतो, नाना तुमचे चरण माझ्या हातात आहेत, नामस्मरण करून या आणि झोपून या. नाना झोपवतात एका मिनिटात. करून तर बघा. सांगितलं तसं आम्ही ऐकतच नाही, मग त्याला माणूसच कशाला म्हणायचं? जो ऐकतो तो माणूस, जो ऐकत नाही त्याला उपमाच देऊ शकत नाही. त्याने त्याने आपली आपली उपमा घेऊन घ्यावी. मग असं करता करता ती जी स्त्री होती बरबटलेली होती, सबंध शरीर फुटलेलं होतं, पू मांस रक्त रुधिर गळत होतं, खरचटत खरचटत गावातले लोक गोकर्णाला जात होते म्हणून गोकर्णाला जायला निघाली, भिक्षा मागत होती. उपवासाचा दिवस, शिवरात्र, महादेवाचा प्रसिद्ध दिवस. शिवरात्रीच्या दिवशी जात होती, जाता जाता भिक्षा मागत होती. एकाकडे भिक्षा मागितली, तो म्हणे आज कशाची भिक्षा, आज जेवायला काही नाही, उपवास आहे. म्हणून त्याने काय केलं, त्या स्त्रीच्या हातामध्ये एक बिल्वपत्र ठेवलं. बिल्वपत्र, किती मायाळू आहे आमचा परमेश्वर, किती मायाळू आहे. एक बिल्वपत्र ठेवलं, तिने ते हुंगलं, खायचा पदार्थ नाही म्हणून फेकलं, आणि ते काय चुकून माकून परमेश्वराच्या अंगावरती जाऊन बसावं का हो, त्या मस्तकावर जाऊन पडलं. केवढं पुण्य त्या साध्वीचं, साध्वीचं म्हणतो बरं मी, अपवित्र बाईचं नाही म्हणत, साध्वीचं पुण्य. काहीतरी मागच्या दोन चार पाच जन्मामध्ये पुण्य केलं असेल ना, ते पुण्य कामाला आलं. त्या परमेश्वराच्या शिरावर जाऊन पडल्यानंतर तिला मरण आलं. आणि मरण आल्यानंतर आले यमदूत घ्यायला, यमांनी बांधलं दुखतांनी, तेवढ्याच शिवदूत आले.
हा प्राणी तुमचा नाहीच, आमचाच, मनाश्य तो माझाच आहे, तो मीच त्याला नेणार. म्हणून यमदूतांना हाकलून दिलं. आणि यमदूतांना हाकलून दिल्यानंतर शिवदूतांनी त्याला नेलं, तिला घेऊन गेले, तिला विमान पाठवलं, रत्न जडित विमान. नाम घ्या, एवढं श्रेष्ठ आहे. या कलियुगामध्ये हेच शिकायचंय. अहो एक सेकंदभर परमेश्वराचं चिंतन करा, अजाणतेपणे का होईना करा, परमेश्वर तुम्हाला नेल्याशिवाय राहणार. नेल्याशिवाय म्हणजे मारल्याशिवाय राहणार नाही असं नाही बरं, चांगल्या ठिकाणी तुम्हाला मोक्ष दिल्याशिवाय राहणार. त्या दिवशी दोन प्रकार त्या ताईंच्याकडनं घडले. कोणते कोणते? एक तर उपवास आणि दुसरं बिल्वपत्र परमेश्वराच्या माथ्यावरती पडलं. दोन पुण्य घडली. शिवदूत आले, घेऊन गेले. आणि ही घटना कुठे घडली? गोकर्ण. म्हणून हे गोकर्ण. ज्याला ज्याला वेळ मिळेल जरूर जरूर महाबळेश्वर गोकर्णाला जा, दर्शन करा. अशा रीतीने आपण आज या ठिकाणी.